नमस्कार, मी पूर्वा. सुसंस्कृत मानव्य हे माणूसपणाचे श्रेष्ठ मूल्य आहे. आज चोहो बाजूला पाहिले तर सुसंस्कृत मानव्याला सुरुंग लागताना दिसत आहे. माणूस हा संस्कृतीचा निर्माता आहे. हीच संस्कृती माणूसपणाला जन्म देत असते. जसे पाण्याची वाफ, वाफेचे ढग आणि ढगापासून पाणी हे चक्र आहे, तसेच माणूस, संस्कृती आणि माणूस हे चक्र आहे. माणसाने बौद्धिक प्रगती पुष्कळ केली, अनेक सुखे त्याच्या दारात आली, पण यातून माणूस खरोखर सुखी झाला का? मित्रांनो, जेवणासाठी चांदीचे ताटे आणि झोपण्यासाठी चंदनाचा पलंग आपल्याला विकत घेता येईल, पण भूक आणि झोप या गोष्टी मात्र विकत मिळत नाही आणि विकत देता सुद्धा येत नाही. त्या नैसर्गिक असतात, त्या आत्मसुखातून प्राप्त होत असतात आणि आत्मसुख हे संस्काराचे संचित असते. म्हणूनच माझा आजचा विषय आहे शिक्षणातील संस्काराचे महत्व. यासाठी संत तुकोबांनी असे म्हटलेले आहे, शास्त्रज्ञ ज्ञाते झाले बहुत परी चित्त नाही हाती आले. विज्ञान शास्त्रज्ञाने अनेक शोध लावल्या, सुधारणा केल्या, पण चित्तावरचा संस्कार ही बाब विज्ञान क्षेत्राच्या कक्षेत कशी बसू शकेल? कारण काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे हे दृष्टिकोन ठरवते. परंतु एखादी गोष्ट बोलावी की नाही हे आपला संयम आणि संस्कारांवरच अवलंबून असते. मित्रांनो, शाळेत जाऊन फक्त पुस्तकांचा अभ्यास करणे म्हणजे शिक्षण नाही, तर त्याचा उपयोग जीवनात करता आला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती शिक्षित झाल्यास आपण आपला देश आणि समाज खऱ्या अर्थाने प्रगतीच्या मार्गावर नेऊ शकतो. शिक्षण हे आपल्या सर्वांच्याच उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचे आहे. शिक्षण आणि संस्कार दोन्ही मानवी जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संस्कारातून घडतो मानव असे म्हणतात. हे संस्कार जर लहानपणीच झाले तर जीवनाचे सोने होईल. संस्कार हे कपड्यांप्रमाणे अंगावर घालता येत नाही आणि औषधाप्रमाणे पोटातही घेता येत नाही, तर ते प्रत्येक कृतीतून रुजवावे लागतात. यासाठी सर्वोत्तम काळ म्हणजेच आपला बालपणीचा काळ. एका कवीने असे म्हटलेले आहे, बालपणीचा काळ सुखाचा. खरंच म्हणजे बालपणीचा काळ सुखाचा असतोच, पण संस्काराचा सुद्धा असतो. कारण लहान मुलांचे मन संस्कारक्षम असते, निरागस असते, ते आजूबाजूच्या गोष्टी पाहत असते, त्याचप्रमाणे करण्याचा प्रयत्न करत असते. चालावे कसे, बोलावे कसे, यासारखे शिक्षण हे संस्कारातूनच मुलांवर होत असते. मुले हे अनुकरणप्रिय असतात, त्यामुळे मोठ्यांनी लहानांना आपल्या कृतीतून काही नियम घालून द्यावे लागतात. कधीही खोटे बोलू नये, रात्री लवकर झोपावे, सकाळी लवकर उठावे, बाहेर जाताना आपण कुठे जाणार आहोत ते जावे यासारख्या बारीक सारीक गोष्टी मुलांच्या मनावर फार मोठा परिणाम करतात. संस्कारामध्ये कुटुंब, परिसर व वातावरणाचा फार मोठा वाटा असतो. माणूस काही गुण, काही सवयी वाडवडिलांकडूनच शिकत असतो. आईचे मायाळू प्रेम, बाबांचे कडवट प्रेम, भाऊ बहिणीचे अदृश्य प्रेम हे कुटुंबातच तयार होत असतात. आजोबांचा हात धरून व आजीच्या गोष्टी ऐकून खूप काही शिकता येते. सकाळची देवपूजा व सायंकाळची शुभम करोती हा फार मोठा संस्कार आहे. संस्कारासाठी शाळाही मोठा वाटा उचलत असते. शाळेचे दिवस हे प्रत्येक मुलांसाठी सोन्याचे दिवस असतात. शाळेची शिस्त न बोलता सर्व काही शिकवत असते. प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी शिक्षक ही एक आदर्श मूर्ती असते. शिक्षकांचं अनुकरण मुले करत असतात. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे हा संस्कार शाळेतूनच मुलांवर होत असतो. म्हणूनच तर म्हणतात, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. संस्कारासाठी सुसंगती फार महत्वाची ठरते. आंब्याच्या परडीतील एक आंबा कुजला की सर्वच आंबे कुजतात. अगदी तसंच आपला मित्रपरिवार कसा आहे मित्रांनो? आपण कोणाच्या संगतीत राहतो यावरूनच आपली स्वतःची ओळख ठरते. संत ज्ञानेश्वरांच्या संगतीने संत नामदेव घडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संगतीने अनेक मावळे घडले. जडणघडणीवर संगतीचा व संस्काराचा फार मोठा वाटा असतो. चांगल्या संस्कारामुळे राक्षसाचा माणूस झाला, वडिलाचा वाल्मिकी झाला, अंगुलीमालांचे मोठ्या शिष्यात रूपांतर झाले. किरण बेदींनी कायद्यातील माणसांना जागे केले. सिंधुताई सपकालांनी अनेक अनाथांना ज्ञानाचे पंख दिले. ते फक्त केवळ संस्कारामुळेच. संस्कारामुळे घडले राम, कृष्ण आणि पांडव ही शिवाजी, संभाजी, तानाजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लाल बाल पाल गांधी. भारताचा प्रत्येक महान पुरुष संस्कारामुळेच घडला आहे. आणि अजूनही अशी माणसे घडायची असतील तर संस्काराशिवाय पर्याय नाही. संस्काराचे बीज पेरणे ही काळाची गरज आहे, तरच उद्याचे कल्पवृक्ष तयार होईल. एवढं बोलून मी माझ्या भाषणास पूर्ण विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.